रूपश्च सहस्रजिदनन्तजित इष्टो विशिष्टः शिष्ठेष्ठ शिखण्डी नहुषभृशः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहो महीधरः.
मित्रांनो नमस्कार.
अच्युतः प्राण प्राणदो वासवानकः अपाग्निजलधिष्ठान्तमप्रमत्तप्रतिष्ठितः स्कन्दस्कन्दधरो धुर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो भृशभानुवायुदेवः पुरन्दरः अशोकस्थारणस्थारः शूरः शौरिजनेश्वरः अनुकूलशतावर्ता पद्मी पद्मनिभीषणः पद्मनाभो अरविन्दाक्षः पद्मगर्भः कपिलभृत महर्धिर्ब्रह्मबुद्धात्मा महाक्षो गरुडध्वजः अतुलशरभो भीमः समयज्ञी हविर्हरिः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवानसविचिज्जयः विक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरः सह महीधरो वेगवानविकाशनः उद्भवः
आज आपण राजापूर तालुक्यामध्ये मूरगावी आज आपला 2 दिवसीय काळेश्वराचा उत्सव असतो. कालचा पहिला दिवस होता, आजचा दुसरा दिवस आहे. तर बघा, असं एक पूर्ण गजबलेलं असं एक मंदिर आहे. हे आपलं खूप प्रसिद्ध जुनं देवालय आहे, स्वयंभू पिंडी आहे. आणि इथे सगळ्या आपल्या अशा स्टॉल लागलेले आहेत. आमचे बंधू आहेत बबन कोलते, यांचा स्टॉल लागला आहे. दरवर्षी ते आपल्या इथे स्टॉल लावतात. खूप सारे असे स्टॉल धारक आहेत, स्टॉल धारक आहेत. आपण त्यांना विचारूया की त्यांची काय सेवा असते, त्यांना विचारूया आपण.
माझं नाव बबन कोलते.
शोभनो देवः श्रीगर्भः परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुहः व्यवसायो व्यवस्थानः संस्थानः स्थानदो ध्रुवः परर्धिः परमस्पष्टः तुष्टः पुष्टः सुभीक्षणः रामो विरामो विरजो नेमिजनो वीरशक्तिमतां श्रेष्ठो धर्मो धर्म विरुत्तमः वैकुण्ठ पुरुषः प्राण प्राणद प्रणवप्रभुः हिरण्यगर्भः शतलोको व्याप्तो वायुरधोक्षजः सुदर्शनकालः परमेष्ठी परिग्रहः कुबेरः संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणाः विस्फारस्थावरस्थाणुरप्रमाणं बीजमव्ययम् अर्थोऽनर्थो महाकोशो महाकोशो महानवः अनिर्विष्टः पवित्रो धर्मनिरूपो महामुखः नक्षत्रनेमिर्नक्षत्री समः श्यामः समीहनः यज्ञविद्यो महेन्द्रश्च क्रतुः सत्रं सतागति सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञोज्ञानमुत्तमम् सुव्रतः
मी जवळजवळ 40 वर्ष या किराणा दुकान अधिक हे स्टॉल असे आम्ही कायम यात्रा कुठे असेल, असेल, कुठली यात्रा असेल तिथे आम्ही हा स्टॉल लावतो. लोकांना प्रसादाची व्यवस्था करतो. आणखीन सामाजिक क्षेत्रामध्ये वावरतो. काही छोटी मोठी जी कामं लोकांची असतील, गरजू लोकांना आपण थोडंसं सहकार्य काय वेळेला करतो. आणि त्यातून एक आमचा एक संप्रदाय, वारकरी संप्रदाय, हरिपाठ, विठ्ठल रखुमाई मंदिर मूर यांच्या हे हल्ली आम्ही 4 ते 5 वर्ष चालू केला आहे. आणि त्यातून आमचं एक मंडळ आहे, साईनाथ भजन मंडळ मूर कोलतेवाडी. त्याच्यामध्ये आम्ही प्राधान्याने आमची सर्व मंडळी अधिक मी, सर्व मंडळी अधिक मी, त्याच्यामध्ये मला थोडंसं आमच्या मंडळीने थोडंसं म्हणजे आपल्याला गायला दिलं आहे. आम्ही त्यामध्ये भजन वगैरे गातो. अशा गोष्टी बऱ्याचशा काही गोष्टी आम्ही आहेत त्या आपण त्यासाठी करतो.
माझे मोठे बंधू आहेत बबन कोलते, एक गावातलं एक प्रतिष्ठित नाव आहे.
सुमुखः सुघोषः सुखदः मनोहरो वितक्रोधो लिङ्गबाहुर्विदारणः व्यापनः समुद्रो व्यापी नैकप्राणैककर्मकृत वत्सरो वत्सलो वत्सी रत्नगर्भो धनेश्वरः धर्मगुरुधर्मकृद्धर्मी सदसक्षरम् अक्षरम् अविज्ञाता सहस्रांशुर्विधाता कृतलक्षणः स्वस्तिनेमि सत्त्वस्तसिंहो लोकमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवभृद्विभुः उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्यः पुरातनः शरीरभूतभृद्भोक्ता कपित्थो भूरिदक्षिणः सोमपोऽमृतभः सोमः पुरुषिः पुरुषोत्तमः
आज एवढी समाजसेवा करतात, सामाजिक काम करतायत, स्वतः एक व्यापारी आहेत, व्यावसायिक आहेत. आज ह्या काळेश्वर मंदिराच्या इथे गेल्या 40-50 वर्षापासून इथे स्टॉल लावतात आणि खूप चांगलं इथे आहे. त्यांचं पंचकृषीमध्ये नाव आहे. सगळं कामधंदा आपलं घर सांभाळून सगळ्या गोष्टी यांची आवड आहे, आवडीने करतात. मी आज इथे गावी आलो असता मलाही त्यांचा खूप सारा इथे सपोर्ट असतो. गावी आलो की नेहमी मला का त्यांचं मार्गदर्शन असतं. ह्या व्हिडिओच्या मार्फत मी तुम्हाला त्यांचं हे दुकान दाखवतोय. स्वतः त्यांचं इकडे थंड पेय अशा पद्धतीचं त्यांचं.
हॅलो हॅलो.
हां हां
तसेच मी माझी स्वतःची कंपनी KB company Kolte Kolte brothers ह्या नावाने उघडले आहे.
हां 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 बघा. हम्म,
तरी मी आज जवळजवळ 30 ते 40 गावात याची डिलेवरी करतो.
हम्म.
गाव
कुठल्या कुठल्या म्हणजे राजापूर का तालुक्यामधली 30 ते 40 गावं, त्यातल्या मेन गावांची नावं सांगा.
हां, मेन गाव म्हणजे भुईबावडा, हद्दे, मेळण, जवळेथर, काजिर्डा, कोळंब, मेळण, मूर, पाचल, सौंदळ, ताम्हाणे अशा बऱ्याच गोष्टी आहेत.
हम्म, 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 हम्म.
हरळ, परुळे.
म्हणजे हे तुम्ही दुकानवाल्यांना सप्लाय करता होलसेल रेटमध्ये आणि तुमचं स्वतःचं काय काय आहे?
हां, होलसेल आमचं स्वतःचा मँगोमध्ये येतो, मँगो फ्लेवर, जिरा फ्लेवर, कोको कोला, परत मिरिंडा म्हणून येणार आणि स्पेशल ताक, गावठी गाईंचं ताक हे आमच्याकडं मिळते.
हम्म, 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 हम्म,
आणि ते जे ऑर्डर कोणाचे असेल, होलसेल असेल, किरकोळ असेल, त्या पद्धतीने आम्ही त्यांना ते सुपूर्त करतो, म्हणजे पोच करतो जशी ऑर्डर येईल.
हम्म, हम्म, हम्म. बघा. हम्म. जसा मी एक मुंबईचा व्यावसायिक आहे आणि पूर्ण महाराष्ट्रभर कोकणभर काम करतो, तरी आपले स्थानिक आहेत मूर गावातले माझे बंधू बबन कोलते. त्यांचा स्वतःचा ब्रँड आहे कोलते बंधू म्हणून. त्याच्यामध्ये ताक, मँगो, जिरा सोडा, केबी.
KB
हा, तर अशा जर मी बाबा राजापूर तालुक्यामध्ये पाचल पंचक्रोशीमध्ये जर कोणाला कोणाची आपली दुकानं असतील, प्रत्येक गावामध्ये वाडीमध्ये दुकानं असतात, त्या दुकानामध्ये आता गरमी चालू होईल, त्या गरमीतून जर आपल्याला होलसेल रेटमध्ये थंड हवा असेल तर मी आमच्या भाऊचं बबन कोलते यांचं नाव नंबर देईन, त्यांना नक्की संपर्क करा.
शिमगा उत्सवाला नंबर
शिमगा उत्सवला वगैरे किंवा तुम्हाला तुमच्या दुकानामध्ये तुमच्या घरी हवा असेल, कुठे बाबा पालखी येते त्यावेळी तुम्हाला वाटप करण्यासाठी हवं असेल तर त्यांच्याकडे होलसेल रेटमध्ये मिळतं.
घरी पालखी येते त्यावेळेस.
खूप छान पद्धतीने बनवतात, स्वतः घरगुती बनवतात, स्वतःचा ब्रँड आहे. माझा हाच एकच उद्दिष्ट आहे की आपला मराठी माणूस मोठा झाला पाहिजे. त्यांचं सहकार्य मला आहे. मी माझ्या व्हिडिओच्या मार्फत त्यांची जाहिरात करतोय आणि आता ही व्हिडिओ इथंच थांबवतोय. तुम्हाला तुमच्या व्यवसायाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.